विधानसभेचे निकाल लागल्यावर मुख्यमंत्री ठरायला आणि शपथविधीला 12 दिवस लागले. मात्र यानंतर चर्चा सुरू झाली ती मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार आणि कोणत्या खात्याची लॉटरी कुणाला लागणार याची. पण या लॉटरीची तिकीटं आहेत स्वतः मुख्यमंत्री फडणवीसांच्या हातात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतल्यापासून त्यांच्या मंत्रिमंडळात कोण मंत्री असणार याची उत्सुकता निर्माण झाली. टीम फडणवीस जाहीर होण्यास अवघे काही तास शिल्लक राहिल्याचं सांगण्यात येत आहे. पुढच्या 96 तासात टीम फडणवीस शपथ घेण्याची शक्यता आहे. फडणवीस त्यांच्या मंत्रिमंडळात काही नव्या चेहऱ्यांचा समावेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. गेल्या 5 वर्षात ज्या आमदारांची सार्वजनिक जीवनात कामगिरी सरस राहिली अशा आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. काही ज्येष्ठ नेत्यांना संघटनेत परत पाठवलं जाण्याची शक्यता आहे. फडणवीस सर्व विचार करून मंत्रिमंडळ सदस्यांची नियुक्ती करतील असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. DevendraFadnavis सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर पुढच्या काही दिवसात पालकमंत्रिपदाचाही निर्णय होण्याची शक्यता आहे. प्रजासत्ताक दिनी पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जातं. त्यामुळे पालकमंत्रिपदाचा फैसलाही लवकरात लवकर होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. फडणवीसांनी मुख्यमंत्रिपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर प्रशासनासाठी 100 दिवसांचा रोडमॅप तयार केलाय. मंत्रिमंडळातही फडणवीसांच्या विश्वासातली आणि पसंतीची टीम असणार आहे. त्यामुळं फडणवीसांची ही 5 वर्षांची इनिंग धडाकेबाज निर्णयांची असणार याबाबत शंका नाही. महायुती सरकारचे मुख्यमंत्री म्हणून DevendraFadnavis यांनी शपथ घेतली. उपमुख्यमंत्री म्हणून EknathShinde आणि AjitPawar शपथ घेतली. साधारण शपथ घेतल्यानंतर पुढच्या तासा-दोन तासात मंत्र्यांकडे खाती दिली जातात. पण 24 तास उलटल्यानंतरही मंत्र्यांचं खाते वाटप जाहीर झालेलं नाही. सध्या सगळी खाती मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्याकडे आहेत. सरकार एका पक्षाचं नाही, त्यामुळं खाते वाटपात उशीर होत असल्याचा दावा राष्ट्रवादीनं केलाय. Shivsena नं सन्मानजनक खाती मिळावीत अशी मागणी केली आहे. मंत्रिमंडळ विस्ताराच्या प्रक्रियेत आपण नसल्याचं सांगत मला कळलं की तुम्हाला कळवतो असं मोगम उत्तर चंद्रकांत पाटलांनी दिलंय. सुरुवातीला शपथ घेतलेल्या तिघांमध्ये खातेवाटप होईल अशी अपेक्षा होती. पण खातेवाटप जाहीर झालेलं नसल्यानं खात्यांची रस्सीखेच अजूनही सुरू असल्याची चर्चा सुरू झाली. महायुतीत राष्ट्रवादी आणि भाजप हे सख्खे दोस्त आहेत. पण पुण्याच्या पालकमंत्रिपदाचा विषय निघताच भाजप आणि राष्ट्रवादीच्या दोस्तीत कुस्ती सुरू झाली. गेल्यावेळी AjitPawar सरकारमध्ये सामील होताच त्यांनी पुण्याचं पालकमंत्रिपद स्वतःकडे घेतलं, तर चंद्रकांतदादांना पालकमंत्रिपदावर पाणी सोडावं लागलं होतं. आता यावेळी मात्र पुण्याचं पालकमंत्रिपद भाजपलाच हवं असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
पालकमंत्रीपदावर चंद्रकांत पाटलांनी थेट दावा केला नसला तरी पक्ष जी जबाबदारी देईल ती स्वीकारू असं अप्रत्यक्षपणे सांगितलं. राष्ट्रवादी मात्र पुण्याच्या पालकमंत्रीपदावरून दावा सोडायला तयार नाही. पुण्याचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडेच असावं अशी थेट भूमिका राष्ट्रवादीने घेतली. मागच्या वेळी पालकमंत्रीपदाची अजितदादांची इच्छा भाजपनं पूर्ण केली. यावेळी भाजप आपल्या पक्षातील दादांची इच्छा पूर्ण करतील का, याबाबत उत्सुकता निर्माण झाली. सध्या फडणवीस आणि अजितदादांची मैत्री पाहता ही शक्यता कमीच वाटू लागल्याची चर्चा सुरू झाली.